भव्य अशी तयारी या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व रस्ते जाम झालेले आहेत. प्रचंड गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघू शकताय मंचर शहरातील हे सर्व लोक आता रस्त्यावर येऊन थांबलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील या थोड्याच वेळामध्ये आगमन होतंय. पाटलांची गाडी आणि ताफा या ठिकाणी आलेला आहे, आपण बघू शकताय. आणि या ठिकाणी मोठमोठाले क्रेन लावण्यात आलेले आहेत, क्रेन मोठमोठाले हार लावण्यात आलेले आहेत. जेसीबीच्या साहाय्याने पाटलांच्या अंगावरती फुलांची उधळण केली आहे. अशा पद्धतीने मंचरकरांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन पाटलांच्या या स्वागतासाठी या ठिकाणी केलेलं आहे. प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, आपण बघू शकताय. मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळात होत आहे. सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल दिसतात, कारण जरांगे पाटील आल्याच्या नंतर त्यांच्यासोबत सेल्फी घेणं किंवा त्यांचा फोटो काढण्याचा मोह इथं कोणालाही आवरत नाही. आपण बघू शकताय प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आणि प्रत्येकाच्या हातामध्ये या ठिकाणी मोबाईल दिसत आहेत. प्रत्येक जण शूटिंग करायच्या याच्यामध्ये आहे, कारण मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्यासोबत फोटो काढणं किंवा त्यांचा व्हिडिओ आपल्या मोबाईल मध्ये काढणं तयारी निशी थांबलेली आहेत. आपण बघू शकताय
सकल मराठा समाज मंचर शहर आणि आंबेगाव तालुक्याच्या वतीने संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं मंचर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
बघू शकताय अतिशय भव्य अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे, प्रचंड गर्दी आहे.
त्यांचं या ठिकाणी पुष्पहार घालून त्यांचे स्वागत होत आहे. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, आपण जोरात घोषणा द्यायची.
लांब आहे दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
याच्या पुढे आले
एक मराठा,
मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे, आपण बघू शकताय.
मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
हा, गाडी चालू करू. माझा मोबाईल कुठे आहे?
कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. मनोजदादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सकल मराठा समाज मंचर शहर आणि आंबेगाव तालुक्याच्या वतीने, सर्व मराठा समाज बांधवांच्या वतीने सन्माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्या मंचर नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
बघू शकता
त्यांचं या ठिकाणी तालुक्याच्या वतीने आणि मंचर शहराच्या वतीने सामूहिक पुष्पहार घालून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. आता खाली सर्वप्रथम महिला जरांगे पाटील यांना अर्पण करणार आहेत. त्यानंतर त्यांना पुष्पहार घालण्यात यावी आणि त्यानंतर जरांगे पाटील हे पाच मिनिट या ठिकाणी सर्व मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत.
मनोज जरांगे पाटील यांचं आगमन मंचर शहरामध्ये झालं आहे आणि आपण बघू शकताय प्रचंड मोठं नियोजन या मंचर शहरामध्ये सर्व मराठा बांधवांनी केलेलं आहे. आपण बघू शकताय प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
आलेल्या सर्व
अगदी जेसीबी आणि क्रेनने पुष्पहार या ठिकाणी जरांगे पाटलांसाठी स्वागतासाठी घालण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील
आपण बघू शकताय जरांगे पाटलांच्या ताब्यातील सर्व गाड्या आता पुढे येत आहेत.
आंबेगाव
पाटलांचं स्वागत या ठिकाणी भव्य दिव्य असं स्वागत केलं जात आहे आणि लोकांच्या भावना या ठिकाणी आपण बघू शकता की पाटलांसाठी हे सगळे थांबलेले आहेत.
आंबेगाव तालुक्यामध्ये स्वागत आहे. गेली अनेक वर्ष आपण हा
मनोज जरांगे पाटील आपल्या गावामध्ये येत आहेत आणि मग त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांच्यासोबत फोटो काढला पाहिजे, या भावना या सगळ्यांच्या आहेत.
सन्माननीय यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मराठा समाजासाठी खर्च करण्याचं ठरवलेलं आहे. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी किल्ल्यावर जाऊन आपलं सर्व मस्तक टेकवलेलं आहे आणि आपली मृत्यू त्या ठिकाणी दिलेला आहे की आपण या ठिकाणाहून गेल्यानंतर किंवा महाराष्ट्रातील माती शिवाजी महाराजांच्या पद्धतीने पुढे झालेली माती कपाळाला लावली, कपाळाला लावली आणि पुढे गेल्यानंतर माझं काय होईल ते होऊ झालो, परंतु या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळून आणल्याशिवाय आपण या ठिकाणी थांबणार नाही. कोणत्याही परिस्थितीत हा लढा आपण मुंबईपर्यंत घेऊन जायचा आहे आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रामधून चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. आज कोट्यावधी लोक त्यांच्या छातीला उभे आहेत. त्या सर्व मराठा बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण सकाळपासून या ठिकाणी नऊ वाजेपासून आज जवळजवळ सहा सात वाजेपर्यंत आपण या ठिकाणी थांबलाय. सर्व मराठी बांधवांचं तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आणि मतदारसंघातून आलेल्या सर्व बांधवांचं या ठिकाणी मी आभार मानतो. थोड्याच वेळामध्ये सर्वांनी आगमन होत आहे.
मनोज दादा जरांगे पाटील यांचा ताफा या ठिकाणी येत आहे आणि आपण बघू शकताय पोलिसांच्या गाड्या देखील पाहणीसाठी पुढे आलेल्या आहेत.
सर्व त्यांनी त्या ठिकाणी आपण सर्वांनी मागे सरायचे.
अगदी थोड्याच वेळात जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि पाटील आल्याच्या नंतर त्यांचं भव्य असं स्वागत या मंचर नगरीमध्ये होत आहे.
ताबडतोब मागे ते आपल्या मागे सर्व पुढे आलेली वाहनं जाऊन द्यायची आहेत. आपण सर्वांनी पाठीमागे सरायचं आहे.
सर्व येणारा सर्व तालुक्याचे
मनोज जरांगे पाटील आता या ठिकाणी पोहोचत आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होत आहे. मंचर नगरीमध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांचा प्रवेश झालेला आहे. आता या मुख्य बस स्टँड पर्यंत येण्यासाठी त्यांना थोडासा वेळ लागतोय.
आणि पाठीमागे
पाटलांना आता फक्त एक दहा ते पाच मिनिट लागणार आहेत या ठिकाणी पोहोचण्यासाठी. मंचर नगरीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये ते या ठिकाणी येणार आहेत. बघू शकता किती भव्य तयारी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता या सर्व मीडियाच्या मीडियाच्या गाड्या आहेत आणि आता यांच्या पाठीमागे लगेच मनोजदादा जरांगे पाटील आहेत. बघू शकताय प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आहे.
आलेल्या सर्व मराठा बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. कोणी पळायचं नाही किंवा त्यांचा कृती होईल आपले काही वाटत नाही. आपले मराठा बांधव तयार करा. सर्वांनी पाठीमागे करून घ्यायचं आणि तो ताफा आलाय आपल्याला वाट घ्यायची, पुढे वाट नाही, आपल्याला ताबडतोब पुढे जाऊ द्यायचं. या ठिकाणी सर्व
बघू शकताय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आता अजून आम्ही पुण्यामध्येच पोहोचलेलो नाहीत, आता मंचरमध्ये आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं देखील आगमन या ठिकाणी मंचरमध्ये होत आहे. मंचरकरांनी प्रचंड मोठी तयारी या ठिकाणी केलेली आहे. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी बघू शकताय भव्य अशी तयारी केलेली आहे. जेसीबी लावलेले आहेत, क्रेनच्या माध्यमातून पाटलांना हार घातला जाणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय जिकडे नजर जाईल तिकडे सगळे मराठे आपल्याला दिसत आहेत. प्रचंड गर्दी या मंचर नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
तळेगाव दाभाडे फाटा खूप लांब आहे, कारण आम्हाला अजून चाकणला पोहोचायचं आहे. आता मंचरमध्ये आहेत, मंचरवरून चाकणला पोहोचायलाच वेळ जाणार आहे खूप. या ठिकाणी बघू शकताय प्रचंड प्रचंड लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत तोपर्यंत चर्चा करूयात. पाटलांचं या ठिकाणी आगमन होतंय पाच ते दहा मिनिटांमध्ये. काय सांगाल, काय भावना आहे? सकाळपासून वाट बघ, तुम्हाला काय वाटतं नेमकं? काय सांगाल, सकाळपासून वाट बघताय?
मुंबई मुंबईच्या समुद्राला भेटायला मनोज दादांचा समुद्र, मराठ्यांचा समुद्र निघालेला आहे आणि ते पूर्णपणे यशस्वी व्हावेत, आरक्षण नक्की मिळावं या अपेक्षेने आम्ही सकाळपासून इथे उभे आहोत.
पाटील पहिल्यांदाच येत आहेत का मंचरमध्ये? खूप भव्य स्वागत करताय.
यापूर्वीच्या राजगुरुनगर येथे सभा झाली, त्यावेळी त्यांचं इथं स्वागतही झालं होतं आणि भाषणही झालं होतं. थोडा वेळ थांबून स्वागत केलेलं होतं इथं मराठी बांधवांनी.
अच्छा, आता मुंबईला जाणारे सगळे लोक आहेत.
हो नाही, सर्वजण नाही, काही निवडक आहे, मोजके आहे, स्वागताला जास्त थांबलेले आहे.
मला सांगा, मागच्या वेळेस जी मुंबईला संख्या गेली होती त्यापेक्षा कमी राहील का जास्त वाढेल यावेळेस?
तो अंदाज सांगू शकत नाही किती वाढेल, याचा अंदाज नाही.
वाढेल असं वाटतं.
वाढेल पण किती प्रमाणात वाढेल या अंदाज सांगू शकत नाही.
काय भावना, काय वाटतं, सरकार यावेळेस आरक्षण देईल असं वाटतंय?
सरकारने द्यावं एवढा मराठा समाजाच्या भावना आणि मागणी एवढी तीव्रतेची असताना सरकारने त्याचा नक्की विचार करावा. इतर जाती समाजाचा नक्कीच विचार केलेला आहे आजपर्यंत, यापुढे आता मराठा समाजाचा विचार करा. कुणाला वंचित ठेवू नये, तसंच मराठा समाजाचाही नक्की विचार व्हावा.
पण मराठे आता शांततेत चाललेत, परंतु तिथे गेल्याच्या नंतर शांतता राहील असं वाटतंय?
हो, शंभर टक्के. आता निम्म अंतर शांततेत पार पाडलेलं आहे, निम्म्यापेक्षा जास्त अंतर शांततेत पार पाडलंय.
सरकारने पाच हजार लोक
इथून पुढेही मनोज दादांचा शब्द कुणीही डावलणार नाही, त्यांच्या शब्दाच्या व्यतिरिक्त कुणीही काही असा अपकृत्य करणार नाही.
अच्छा अच्छा तर बघू शकतात या आहेत मंचरकरांच्या भावना. आता दादांची गाडी देखील या ठिकाणी पाठीमागे आलेली आहे. आपण बघू शकताय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होतंय. मंचर नगरीमध्ये जरांगे पाटलांचं भव्य असं स्वागत या ठिकाणी होत आहे. अतिशय सुंदर असं नियोजन केलं आहे.
जय जय शिवाजी.
Maharashtra prime, Maharashtra prime news YouTube बघा आता लाईव्ह, युट्यूब युट्यूब फेसबुक दोन्हीकडे आता
लाईव्ह आहे का?
हो लाईव्ह.
या ठिकाणी आपण बघू शकताय प्रचंड गर्दी, प्रचंड या ठिकाणी गर्दी आहे, आपण बघू शकताय. आणि हे सगळे लोक सकाळी नऊ दहा वाजल्यापासून पाटलांची वाट बघतायत, कारण मनोजदादा जरांगे पाटील कधी येत आहेत, पाटलांना आम्ही कधी एकदाच पाहतोय. या लोकांना अतिशय उत्सुकता आहे, आपण बघू शकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, कारण मनोज जरांगे पाटील या गावामध्ये येत आहेत आणि त्यांचं स्वागत गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी के-, केलं जाणार आहे. त्यामुळं त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आपण बघू शकता एक आनंद आहे. मनोज जरांगे पाटील यांचं अगदी थोड्याच वेळात आगमन होत आहे.
अतिशय चांगल्या.
येईल ते, येईल थोड्या वेळात.